एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हिंदी कशी आणता येईल याचा विचार करतात, राज ठाकरेंची फडणवीसांवर टीका. उद्योगांसाठी जमिनी विकू नका, पार्टनर व्हा, राज ठाकरे यांचं आवाहन. मराठी सोबत विद्यार्थ्यांना आणखी एक भाषा शिकायला मिळाली तर वावगं काय? भारतीय भाषेला विरोध करायचा आणि इंग्रजी भाषेला पायघड्या घालायच्या, फडणवीसांचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. प्रकल्पाला विरोध केल्यास अर्बन नक्षलच्या नावाखाली अटक करणार असा कायदा एकदा अटक करून दाखवाच, राज ठाकरेंचं सरकारला चॅलेंज. अर्बन नक्षल सारखे वागाल तर तुमची अटक होईल, जनसुरक्षा कायद्यावरून केलेल्या टीकेला मुख्यमंत्री फडणवीसांचं प्रत्युत्तर. पुण्यामध्ये राजकीय दादागिरी पाहायला मिळते, दादागिरी मोडून काढणारच, जो त्या सोबत येईल त्यांचं स्वागत, फडणवीसांचा रोख कोणाकडे? राज्यात कुठेही दादागिरी खपवून घेणार नाही, तसं होत असल्यास मकोका लावण्याच्या सूचना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा इशारा. मुख्यमंत्री फडणवीसांनी दादागिरी मोडीत काढावी, दादागिरी संपवण्यासाठी फडणवीसांच्या पाठीशी ताकदीनं उभे राहू, खासदार सुप्रिया सुळे यांची भूमिका. पुणे एमआयडीसी मध्ये अजितदादांची दादागिरी आहे का? आमदार रोहित पवारांचा मुख्यमंत्री फडणवीस यांना सवाल, नावं जाहीर करण्याचं आवाहन. पुण्याच्या यवतमधील घटनेनंतर शरद पवारांचा मुख्यमंत्र्यांना फोन, राज्यात धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करावी, शरद पवार यांची मागणी. यवतमधील हिंसाचाराच्या घटनेनंतर जमावबंदी लागू, शाळांना सुद्धा सुट्टी. तणावाच्या दरम्यान आंदोलकांकडून गाडीची तोडफोड करत जाळपोळीच्या घटना. आतंक करणाऱ्यांचा रंग हिरवाच, दंगल आतंकवाद करणारे कधीच हिंदू नसतात, यवतमधील घटनेनंतर नितेश राणे यांचं वक्तव्य. मुंबईच्या दादरमध्ये शिंदेच्या शिवसेनेचं आंदोलन, भगवा दहशतवाद नव्हे तर सनातन दहशतवाद म्हणा या पृथ्वीराज चव्हाणांच्या विधानानंतर शिवसेना आक्रमक. एकशे सत्याहत्तर दिवसानंतर मुंबईतील चारकोपच्या राजाचा विसर्जन सोहळा, सेक्टर एक मधून मिरवणुकीला सुरुवात. पर्यावरणाचं कारण देत महापालिकेनं गेल्या वर्षी गोराई समुद्रात विसर्जनास मनाई केली होती. जळगावच्या सराफा बाजारात सोन्याच्या दरात सोळाशे रुपयांची वाढ. सोन्याचे दर जीएसटी सह प्रति तोळा एक लाख दोन हजार पाचशे रुपयांवर, तर चांदीसाठी प्रति किलो एक लाख पंधरा हजार रुपये मोजावे लागतील. नागपुरात ग्रँड मास्टर दिव्या देशमुखचा मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते सत्कार. फडणवीसांकडून दिव्या देशमुखला तीन कोटी रुपयांचा धनादेश.